मुक्काम पिंपरखेड. आम्ही आमचे वडील या गावचे सरपंच माजी. ज्या टायमाला वडील सरपंच झाले त्यांच्या अगोदरपासून आम्ही वळसे साहेबांच्या पाठीमागाचे, पवार साहेबाचे आम्ही कार्यकर्त्याचे. पवार साहेब आमचे कुलदैवत आहे आणि वळसे साहेब आमचे ग्रामदैवत आहे. आम्ही कधीही वळसे साहेबांना पाटलांना सोडलं नाही आणि आम्ही सोडणार नाही. येत्या 20 तारखेला आहे ना घड्याळासमोर बटन दाबा, आम्ही प्रचंड बहुमताने वळसे साहेबांनाच विजयी करू.
नमस्कार, मी कैलास टेमकर, राहणार पिंपरखेड. माझा परिचय 90 सालापासून, जेव्हा साहेबांनी पहिली इलेक्शन लढवली, त्याच्यानंतर ती नाही मला माहिती, पण 94ला मी गावाला आलो मुंबई सोडून. हा देवगावचा बंधारा झाला, त्याच्यानंतर आमची जिरायत शेती होती. ती आल्याच्यानंतर आम्ही संपूर्ण बागायत केली. योगायोगाने 2000 साली आढळराव चेअरमन होते आणि वळसे पाटील आमदार होते. सहज आमचे सोनभाऊ गावडे त्यावेळी जिल्हा परिषद सदस्य होते. योगायोगाने येताना मी तिथं सोनभाऊ सर मला घेऊन गेले कारखान्यावर इंटरव्ह्यूला. आढळरावांनी इंटरव्ह्यू घेतली आणि मला तिथं जॉईन करून घेतलं 2000 साली. तिथं मी अकाउंटंट म्हणून कामाला लागलो फक्त 900 रुपयावर. का तर आढळराव साहेबांचा शब्द होता आणि वळसे पाटलांचं कार्य, त्याने मी प्रेरित झालेलो होतो. त्याच्यामुळे मी जवळजवळ 11 वर्ष तिथं सर्व्हिस केली. त्या काळातला अनुभव होता म्हणजे पहिली गोष्ट, ज्यावेळी कारखाना चालू झाला, हे आता समोरचे उमेदवार म्हणतायत की मी कारखाना चांगला चालवला, हे चालव, शिस्त लावली वगैरे. ज्यावेळी जे कारखाना उभारणीची बिलं आली, ते समोरचा उमेदवार 30 वर्ष संचालक होता. ते ज्यावेळी 87 लाखाची NHCने कारखान्याकडे क्लेम केला की हे आमची एस्कलेशन क्लेम म्हणतात त्याला, तो भरपाई करून द्या. त्यावेळी मी अकाउंटंट होतो, माझा मुंबईचा अनुभव होता. माझ्या टेबलावर पत्र टाकलं आणि ज्यावेळी बघायला गेलं तर एकही बिल नव्हतं. त्याच्यानंतर त्या अधिकाऱ्यांशी मी संगनमत करून, गोड बोलून डुप्लिकेट बिलं काढली. maharashtra स्टेट कोऑपरेटिव्हचा सगळाच खाते उतारा घेतला, रिकन्सिलेशन केलं. ते 87 लाखाचं आम्ही सेटलमेंट 27 लाखात केलं. त्यावेळी मला आढळराव साहेबांनी आणि आमच्या आपल्या आमदार साहेबांनी मला शाबासकी दिली. त्याच्यानंतर मग असं झालं, आता ह्यात हा राजकीय भाग आहे, कसं काय झालं हे समोरचा उमेदवार म्हणतो की बोगदा बोगदा बोगदा, येऊन जाऊन एकच बोगदा. आज साहेबांनी बोगदा केला आंबेगाव शिरूरसाठी, आपलं धरण केलं. त्या धरणाचं पाणी आम्हाला भेटतं आहे, बारामाही पाणी भेटतं. त्या पाण्यासाठी ते साहेब रात्रंदिवस झटत असतात आणि त्यासाठीच आम्ही साहेबांच्या पाठीमागे, जोपर्यंत साहेब आहेत तोपर्यंत आम्ही त्यांच्या बरोबर राहणार आहे. याबद्दल ते.
आज पिंपरखेड या परिसरामध्ये मी राहत असून आज पंचक्रोशीतील जो बहुजन समाज आहे हा साहेबांनी या भागातील सगळ्या बहुजन समाजाला विकसित तर केलंच, पण आजूबाजूच्या लोकांनाही सुद्धा समाधानकारक असं हा समाज विकसित झालेला आहे. आज आमच्याकडं पाण्याचा कुठल्याही प्रकारचा प्रॉब्लेम नाही. शेती आमची बागायत झालेली आहे. प्रत्येक मागासवर्गीय माणसालासुद्धा साहेबांनी भरपूर असं त्यांच्या शिक्षणासाठी, मुलांच्या शाळेसाठी, सर तसेच महिलांच्या बचत गटांना आणि आता लाडकी बहीण या योजनेलासुद्धा साहेबांनी आणि त्यांच्या संपूर्ण टीमनी ह्या गावामध्ये आणि संपूर्ण परिसरामध्ये maharashtra राज्यात भरभरून असं दिलेलं आहे. आणि जे दिलेलं आहे याची कृतज्ञता म्हणून हा बहुजन समाज आजही साहेबांच्या पाठीशी आणि अगोदरही होता आणि पूर्णपणे राहील. आणि येणाऱ्या ह्या 20 तारीखला संपूर्णपणे या परिसरातील मतदान हे घड्याळालाच होईल. तेव्हा मी माझं अल्पसं शब्द पूर्ण घेतो. जय भीम, जय भारत, जय maharashtra.
पिंपरखेड येथे मग पूर्ण तालुक्यातच काम आहेत साहेबांचे, त्याच्यामुळं वळसे पाटील सोडून पर्याय नाही. आणि दुसरा प्रश्न, आता पाणी वगैरे सगळ्या गोष्टी झालेल्याच आहेत ना. हां, या गावाला सभा मंडप वगैरे सगळ्या गोष्टी आज इथं आमच्या मारुती मंदिराला 50 लाख रुपये साहेबांच्या माध्यमातून प्राप्त झालेले आहेत. त्याच्यामुळं तो काही विषय नाही. साहेबांच्याच पाठीमागं कमीत कमी आमचा गाव 75% साहेबांच्या मागं आहे, त्यात तीळ मात्र शंका नाही. आणि मताच्या रूपाने लोक दाखवून देणार आहेत. आता जरी कोणी काही म्हटलं हे अशी हवा तशी हवा, हवेचा काही विषय नाही. तेव्हा 100% साहेबांना आहे ना 1 लाख मताच्या लीडने साहेब निवडून येतील.
आंबेगाव शिरूर विधानसभेमध्ये दिलीपरावजी वळसे पाटील हेच प्रचंड बहुमताने निवडून येतील. त्यांच्यावर असणारा लोकांचा विश्वास, त्यांनी केलेली कामं यामुळं आम्ही त्यांच्यासाठी खूप प्रयत्न करून त्यांना भरघोस मताने निवडून देणार आहे. समोरच्यांनी उलट प्रश्न नाही केला पाहिजे निवडणूक झाल्यानंतर EVM मशीनमध्ये घोटाळा झाला का काय, अशा पद्धतीने आम्ही त्यांना प्रचंड बहुमताने निवडून देणार आहे. त्यांना अशी थोड्याफार प्रमाणात चुकून माकूनच मतं पडतील, बाकी काही इथं विषय राहिलेला नाही. त्यांच्या कामाचीच पावती वळसे पाटील साहेबांना आम्ही देऊन टाकणार आहे.